पुण्यातील स्वारगेट येथील बसस्थानकामध्ये पहाटे एका महिलेवर अतिप्रसंग झाला आणि महाराष्ट्रातील लाडकी बहीण असुरक्षित असल्याचं वातावरण निर्माण झालंय. हे प्रकरण ताजं असतानाच आज संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं महिलांच्या सुरक्षतेबाबत सोलापूर बसस्थानक परिसराची पाहणी रात्री दहा वाजता करण्यात आली. बसस्थानक परिसरामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे काही ठिकाणी नसल्याचं दिसून आले. रात्री मुक्कामी जिथे बस थांबल्या जातात तिथे आगाराचे साम्राज्य, डेपोमध्ये एसटीचे दरवाजे, केबिन खुला आहे, सुरक्षा रक्षकाची कमतरता आहे, अवघे तीन चार सुरक्षा रक्षक आहे, शौचालयाची दुरवस्था झालेली आहे, महिलांना बसण्याची जागा अपुरी आहे. एवढा मोठा बस स्थानक आणि परिसरामध्ये पोलीस कर्मचाऱ्यांची नेमणूक नाही. याबाबत आगार व्यवस्थापक नागेश जाधव यांना या प्रश्नाबाबत व महिलांच्या सुरक्षतेच्या बाबत काही दक्षता घेतली याची संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जाब विचारण्यात आलाय. पुण्यातील प्रकरणानंतर सोलापूर बसस्थानक प्रशासन यंत्रणा याबाबत गंभीर नसल्याचं दिसून आले. संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं आंदोलन करण्याचा इशारा देतात तातडीनं वरील उपाययोजना करण्याचं आश्वासन सम्राजी संभाजी ब्रिगेडला आगार प्रमुख नागेश जाधव यांनी केले.
तर संभाजी ब्रिगेड गप्प बसणार नाही. तुम्ही वेळीच दक्षता घेतली पाहिजे. बाकी किरकोळ घटनेत आमचं लक्ष नाही. आम्हाला काय, आमच्या माता भगिनीची सुरक्षा महत्वाची आहे. म्हणून.
वरिष्ठांच्या कानावर.
आणि हे जे प्रकार सांगितले, भिंत, हे रोडच्या लाईट, कॅमेरे, हे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे आहे. बाकी आम्ही काय धंदे चाललेत किंवा काय चालतेत हे बघत नाही.
नाही, बरोबर आहे, पण ते सिक्युरिटी आपलं गच्चीवर.
गाड्या कुणाच्या येऊन उभारते. काल पुण्यात जे आपल्या माता भगिनीवर बस स्थानकात अत्याचार घडला त्या अनुषंगाने आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर जिल्ह्याच्या तर्फ वतीने मध्यवर्ती बसस्थानक सोलापूर येथे पाहणी करण्यात आली संभाजी ब्रिगेडतर्फे. त्यात आम्हाला सुरक्षेच्या जे साधनं आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे असतील ठिकठिकाणी, लाईटची सोय, महिला जिथं गाड्या पार्किंग होतात तिथं पूर्णतः अंधार आहे, त्याचबरोबर कुठं भिंती तुटलेल्या आहेत जिथून अवैध प्रकार घडू शकतात आणि कुठंही अंधारा एवढा अंधार आहे सोलापूर बसस्थानकात की कुठंही कानाकोपऱ्यात असा प्रकार घडू शकतो. त्या अनुषंगाने आम्ही आपले आगार प्रमुख जाधव साहेब यांना संभाजी ब्रिगेडच्या वतीने सूचना दिलेल्या आहेत की लाईटची सोय सगळीकडे व्हावी, आगारात ठिकठिकाणी सुरक्षेच्या दृष्टीने सी सी टी व्ही कॅमेरे बसवावेत, महिलांसाठी बैठक व्यवस्था व्यवस्थित व्हावी, त्याचबरोबर भिंती जिथं तुटलेल्या आहेत त्या पूर्णतः बांधून घेण्यात यावे ह्या सूचना आणि ठिकठिकाणी सुरक्षा रक्षक वाढवावेत. सुरक्षा रक्षकची कमतरता इथं आढळली ते वाढवण्याच्या सूचना आम्ही केलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आगार प्रमुखांनी आम्हाला ह्या आठवड्यात ह्या सर्व त्रुटी पूर्ण करून आम्ही व्यवस्थित सर्व करून ठेवतो आणि महिला भगिनींच्या सुरक्षेची काळजी घेतो, हे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. जर हे आश्वासन त्यांनी ह्या आठवड्यात पूर्ण केलेलं नाही तर संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलने आम्ही पूर्ण आंदोलन करू आणि आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीने काय परिणाम भोगावे लागतील ते आगार प्रमुखांनी परत भोगावे.
यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष शिरीष भैया जगदाळे, गोवर्धन मामा गुंड आदीही यावेळी उपस्थित होते.